गणपती बाप्पा मोरया. फ्रेंड्स, गणपती बाप्पाच्या जन्माच्या अनेक कथा आहेत. आज मी तुमच्याबरोबर श्वेत कल्पामधील गणपती बाप्पाच्या उत्पत्तीची, त्यांच्या जन्माची जी एक सुंदर कथा आहे ती शेअर करत आहे. जर ही कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. देवी पार्वतीच्या दोन सख्या होत्या, जया आणि विजया. त्या अत्यंत रूपवान, गुणवान, नम्र स्वभावाच्या होत्या. देवी पार्वती त्यांचा खूप आदर करीत. एके दिवशी त्या सख्या देवी उमाला म्हणाल्या, सखी, आपला स्वतःचा पर्सनल गण नाही, म्हणून आपला स्वतःचा एक पर्सनल गण तरी असणे आवश्यक आहे. देवी पार्वती आश्चर्याने म्हणाल्या, जया आणि विजया, हे तुम्ही काय म्हणत आहात? आपल्याकडे तर करोडो गण आहेत जे लगेच आपल्या आज्ञेचे पालन करतात, मग आणखी एका गणाची काय आवश्यकता आहे? सख्या म्हणाल्या, अगं, ते सर्व गण महादेवाचे आहेत आणि त्यांच्या आज्ञेचे ते प्रथम पालन करणार. नंदी वगैरे जे आपले गण आहेत ते सुद्धा सर्वात अगोदर महादेव यांचीच आज्ञा महत्त्वाची मानणार. समजा जर तू एखादा आदेश दिला आणि महादेव यांनी त्या आदेशाची उपेक्षा केली तर ते गणही तुझा आदेश मानणार नाहीत आणि समजा तू जर त्यांना विचारले तर काहीतरी बहाणा करतील. देवी पार्वतीने काहीतरी विचार केला आणि त्या म्हणाल्या, येथे जे असंख्य प्रथम गण आहेत ते माझ्या कोणत्याही आदेशाची उपेक्षा करतील का? सख्या म्हणाल्या, प्रथम गणामधील तर कोणीच आपला गण नाही, ते सर्व महादेवाचे पर्सनल सैनिक आहेत. महादेवांच्या आज्ञेनुसार त्यांचे आपले रक्षण करण्यासाठी आणि दैनंदिन कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. म्हणून प्लीज आपल्यासाठी तरी एका पर्सनल गणाची रचना कर. देवी पार्वतीने आपल्या मैत्रिणींचा सल्ला स्वीकारला, पण गण काही तयार केला नाही. काही दिवसांनी ही गोष्ट त्या विसरून गेल्या. एके दिवशी पाहते देवी पार्वती बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी चालल्या होत्या. त्यांनी नंदीला आदेश दिला, कोणी आले तर त्याला बाहेरच थांबव, आणि त्या आत निघून गेल्या. तेव्हा कुठून तरी तेथे भगवान शिव आले आणि आत जाऊ लागले. तेव्हा नंदी त्यांना थांबवत म्हणाला, माता पार्वती आतमध्ये स्नान करत आहेत, प्लीज तुम्ही जरा वेळ बाहेर थांबा. त्यावर भगवान शिव म्हणाले, अरे करू दे स्नान, मला एक महत्त्वाचे आवश्यक कार्य आहे, मी बाहेर कसं थांबू? असे म्हणत ते सरळ बाथरूममध्ये गेले. भगवान शिव यांना आत येताना पाहून स्नान करत असलेल्या देवी पार्वती शर्मेने चूर झाल्या. भगवान शिव ही काही न बोलता निघून गेले. इकडे देवी पार्वती स्नान झाल्यानंतर वस्त्र धारण करताना विचार करू लागल्या, जया विजयाचा सल्ला योग्यच होता, मी उगीचच त्याकडे दुर्लक्ष केले. जर दरवाजावर माझा पर्सनल गण असता तर त्याने सहजासहजी महादेवांना बाथरूममध्ये येऊ दिले नसते.
नंदीने माझ्या आज्ञेचे पालन केले नाही. यातून असे वाटते की या गणांवर माझा पूर्ण अधिकार नाही, म्हणून माझा पर्सनल गण असणे आवश्यक आहे, कारण तो पूर्णतः माझ्या आज्ञेचे पालन करेल. आता जे गण आहेत ते भगवान शिव यांनी दिलेल्या आदेशामुळे माझी आज्ञा पाळतात, पण माझा पर्सनल गण मी जर त्याला आज्ञा दिली तरच त्यांची आज्ञा पाळेल. असा विचार करत असताना त्यांनी आपल्या पवित्र शरीराचा मळ काढला आणि त्यापासून चेतनायुक्त बालकाची रचना केली. तो बालक अत्यंत शुभलक्षणी, सुंदर, विशालकाय, महाबली आणि पराक्रमी होता. देवी पार्वती यांनी त्याला लगेचच अनेक प्रकारची दिव्य वस्त्रे, आभूषणे घातली आणि त्याला शुभ आशीर्वाद देताना म्हणाल्या, बाळा, तू माझाच पुत्र आहेस. माझ्या हृदयातील रूप असल्यामुळे तू माझाच आहेस. तुझ्यापेक्षा प्रिय अधिक कोणीच नाही. तेव्हा त्या बालकाने अत्यंत आदराने देवी पार्वतीच्या चरणावर डोके ठेवत त्यांना नमस्कार केला आणि हात जोडून म्हणाला, आई, मी तुझाच आहे, तुझाच राहणार आणि सदैव तुझ्याच आज्ञेचे पालन करणार. आई बोल, तुझी काय इच्छा आहे? लगेचच आदेश दे. तू सांगेल ते सर्व काम मी करेल. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा जन्म झाला किंवा उत्पत्ती झाली. आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.